अ, राम राम मित्रांनो, आता सध्या खरीप हंगाम चालू झालेला आहे आणि आपल्या चॅनलवरती कापूस, तूर, मका, सोयाबीन, हळद, अद्रक, ऊस, कांदा सगळ्या पिकाचं जे नियोजन आहे तर ते अतिशय थोडक्यात येणार आहे. दोन तीन मिनिटाचेच व्हिडिओ असतात मित्रांनो, परंतु फायद्याचे असतात. सोयाबीन पिकाला नेमकं पेरणी करताना कोणतं खत तिथं फायद्याचं ठरू शकतं तर अतिशय थोडक्यात सांगतो. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन हे बऱ्यापैकी नव्वद शंभर दिवसाच्या आसपासचं पूर्ण पीक आहे आणि सत्तर दिवसानंतर शेंगा वाळायला लागतात, झाडं वाळायला लागतात. म्हणजे सत्तर दिवसापर्यंत अन्नद्रव्याची जास्तीत जास्त गरज आपल्याला सोयाबीन पिकाला तिथं पाहायला मिळते. अतिशय कमी कालावधीचं पीक आहे मित्रांनो. कमी कालावधीच्या पिकाला आपल्याला पेरणी करतानाच खत व्यवस्थापन करायचं आहे. तुम्ही म्हटले आता महिना झाला आणि मग खत टाकतो, तर असं काही जमत नाही. भरपूर सारे शेतकरी पेरणी करतानाच टाकतात. जे शेतकरी थोडं उशिरा टाकतात तर त्यांनीसुद्धा थोडं सावध होऊन पेरणी करतानाच खत टाकणं गरजेचं आहे. मित्रांनो, पेरणी करताना सगळ्यात महत्त्वाचं एक खत आहे ज्याला तुम्ही प्राधान्य देऊ शकता, तर ते आहे दहा सव्वीस सव्वीस. मित्रांनो, प्रति एकरासाठी दीड ते दोन बॅगा तुम्ही दहा सव्वीस सव्वीस या खताच्या निवडू शकता. याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण खूप कमी आहे आणि सोयाबीन या पिकाला कमी नत्रयुक्त खतांचा आपल्याला तिथं वापर करणं गरजेचं आहे, कारण सोयाबीन पीक हे जे नत्र आहे तर त्याची गरज वातावरणामधूनच तिथं पूर्ण करून घेत असतं. तुम्ही जर दहा सव्वीस सव्वीस तुमच्याकडे जर उपलब्ध नसेल तर तुम्ही आठ एकवीस एकवीस किंवा नऊ चोवीस चोवीस या खताचा सुद्धा तिथं वापर करू शकता. याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश या अन्नद्रव्याव्यतिरिक्त दुय्यम अन्नद्रव्यसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. साठ किलो प्रति एकरासाठी आठ एकवीस एकवीस किंवा साठ किलो प्रति एकरासाठी नऊ चोवीस चोवीस या दोन खतापैकी कोणतंही एक खत निवडा. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही बारा बत्तीस सोळा या खताचा दीड बॅग प्रति एकरासाठी आणि एम ओ पी पोटॅश तीस किलो प्रति एकरासाठी कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला घ्यावं लागेल मित्रांनो, कारण याच्यामध्ये पोटॅशची मात्रा कमी आहे. तर तुम्ही बारा बत्तीस सोळा plus M O P potash या खताचा सुद्धा तिथं वापर हा करू शकता. मित्रांनो, तीन चार पर्याय दिले. हे मुख्य खतांना व्यतिरिक्त आपल्या सोयाबीन पिकाला सल्फर हे जे दुय्यम अन्नद्रव्य आहे तर या अन्नद्रव्याची सुद्धा तिथं जास्तीत जास्त गरज असते. मित्रांनो, महाधन कंपनीचं बेनसल्फ दाणेदार स्वरूपातलं जे सल्फर आहे तर ते उपलब्ध असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दहा किलो बेनसल्फ किंवा शेतकरी मित्रांनो दाणेदार स्वरूपातलं सल्फामॅक्स, I think Coromandel international कंपनीचं आहे, सल्फोमॅक्स समथिंग नाव आहे, तर तुम्ही ते देखील वापरू शकता किंवा दाणेदार सल सल्फर तुम्ही कोणत्याही कंपनीचं वापरू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या सोयाबीन पिकाला खत व्यवस्थापन हे करून घ्या. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओसुद्धा शेअर करा. तोपर्यंत रामराम.